आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बालूर ते बोरी रस्ता खड्ड्यात की रस्त्यात खड्डे? सेलू तालुक्यातील बालूर ते बोरी हा रस्ता काही महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेला आहे. डांबरीकरणाचा रस्ता या वर्षीच्या अति पावसामध्ये संपूर्णपणे उखडून गेलेला आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहे. या रस्त्यावरून वाहनधारकांना प्रवास करताना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. कुठेही रस्ता चांगला राहिलेला नाही. बालूर ते बोरी हा 22 किलोमीटरचा रस्ता असून या रस्त्यावर तुळजाभवानी शुगर फॅक्टरी आहे. बालूरपासून 7 ते 6 किलोमीटर अंतरावर बालूर आणि बोरी हे सेलू जिंतूर तालुक्यातील सगळ्यात मोठे बाजारपेठेचे गाव आहे. बोरी या ठिकाणी सोमवारी मोठा बाजार भरतो, तर बालूर या ठिकाणी बुधवारी मोठा बाजार भरतो आणि अत्यंत जवळची आणि स्वस्त बाजारपेठ म्हणून लोकांसाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी बालूर बोरी रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी तसेच शेती उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी, इतर कामासाठी हा रस्ता अनेक गावांना जवळचा मार्ग आहे. मात्र मागील उन्हाळ्यामध्ये या रस्त्याला डांबरीकरण आणि रुंदीकरण करण्यात आली. बालूर येथील कुपटा फाटा ते बोरी या दरम्यान जवळपास 15 किलोमीटर हा रस्ता याच वर्षी 2025मध्ये उन्हाळ्यात बनविण्यात आला. मात्र रस्त्याचे काम इतके निकृष्ट दर्जाचे झाले की तो रस्ता पहिल्याच पावसाळ्यात संपूर्णपणे उखडून गेला आणि जागोजागी 3-3, 4 फुटापर्यंत जमिनीत खड्डे पडले. यावरून फक्त टाकलेला डांबर चमकत होता, खाली मात्र कोणतीही मजबूती ना केल्याने पहिल्याच पावसात या रस्त्याची फार दुर्दशा झाली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी किसान सभेचे आंदोलन. मराठवाड्यात गेल्या 3 महिन्यात पावसाने कहर केला असून महापुरामुळे घरे दारे, पशुधन, शेती पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असल्याने शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. त्यामुळे अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन व सीटूने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी औरंगाबाद येथे आयुक्त कार्यालयावर 30 सप्टेंबर रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असून मोर्चाद्वारे पुढील मागण्या करण्यात येणार आहे. ज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपये पीक नुकसान भरपाई द्यावी, शेतमजुरांना श्रम नुकसान भरपाई म्हणून प्रति कुटुंब 25,000 मदत द्या, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफी देण्यात यावी, यासह अन्य मागण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव doctor comrade Ajit Navale, comrade Uddhav Paud, Deepak Nipane, Rameshwar Paud, Ramkishan Shere Patil, Dattusingh Thakur, Badiram Borade, Ramraje Mahadik, Shaikh Naseer यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
दुधना नदी पात्रात 13,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग. सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील निम्न दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस सुरू असल्याने धरणाच्या 10 दरवाजाद्वारे 13,400 क्युसेक इतका विसर्ग दुधना नदी पात्रात करण्यात येत आहे. धरण क्षेत्रात पाण्याची आवक पाहता शनिवारी सायंकाळी 6 वाजता धरणाचे गेट क्रमांक 4, 5, 16, 17 हे 0.40 मीटरने उचलण्यात आले असून त्याद्वारे 5,360 क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. तर याआधी धरणाचे गेट क्रमांक 1, 2, 3, 18, 19 व 20 हे 0.4 मीटरने उचलून त्यातून 8,040 क्युसेक असा एकूण 13,400 क्युसेक इतका विसर्ग दुधना नदीपात्रात करण्यात येत आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल, तरी कोणीही दुधना नदीपात्रात प्रवेश करू नये. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. करपरा नदीला पूर आल्याने आसेगाव येथील शेकडो हेक्टर क्षेत्र बाधित. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सततच्या पावसामुळे करपरा नदीचे पात्र वाढले आहे, ज्यामुळे नदीलगतच्या परिसरात पाणी साचले आहे. जिंतूर तालुक्यातील आसेगाव येथील शेकडो हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. सोयाबीन, कापूस व अन्य पिके अक्षरशः नासून गेली आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये प्रति हेक्टर मदत द्यावी, अशी मागणी आसेगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी इर्शाद पाशा पिंपरीकर, मधुकर पवार, प्रल्हाद पवार, अशोक पवार, कल्याण पवार, बालाजी घोडवे, धनंजय पवार, गणेश सरगुले, दत्ता पवार, छगन मुळे, ऋषिकेश पवार, धनंजय पवार यांची उपस्थिती होती. जैन समाज संघटनेच्या वतीने पूरग्रस्त पीडितांना मदतीचा हात. भारतीय जैन संघटना एवं सकल जैन समाज परभणीद्वारा परभणी तालुक्यातील साळापुरी येथील पूरग्रस्त बाधित 30 कुटुंबांना आज दिनांक 28 सप्टेंबर रविवार रोजी जीवनावश्यक वस्तू, कपडे, ब्लँकेट, शर्ट, पॅन्ट व किराणा सामानचा 30 किट वाटप करण्यात आल्या. यावेळी प्रत्येक महिलेला साडी, गर्भवती महिलांना त्याच्या व्यथा प्रत्यक्ष जाणून घेतल्या, त्याचे धाडस बांधविले, जीवन जगण्याचे सामर्थ्य व प्रेरणा दिली. दुसऱ्या राज्यातून आलेले 5 आदिवासी परिवार यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना किटचे वाटप केले. यावेळी परभणी भारतीय जैन संघटनेचे सर्व पदाधिकारी, सकल जैन समाजाचे पदाधिकारी व समाजबांधव, साळापुरी गावचे सरपंच, उपसरपंच, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेलू शहरात सूफी संस्था आयोजित इस्लामिक क्विझचे पारितोषिक वितरण. ईद ए मिलादुन्नबी निमित्त सूफी एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीने आयोजित केलेल्या सूफी इस्लामिक क्विझचा भव्य पारितोषिक वितरण कार्यक्रम 27 सप्टेंबर शनिवार रोजी सेलू शहरातील घिसेखा नगरमधील मदनी फंक्शन हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात अहमान खानच्या पवित्र कुराण पठणाने झाली. त्यानंतर खतिजाउल कुबरीने तिच्या उत्कृष्ट आवाजात नात सादर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू शहरातील मदिना मस्जिदचे इमाम हाजी शेख रईस साहब कासमी उर्फ ख्वाजा मौलाना होते. कार्यक्रमाला परभणी येथील प्राध्यापक समीउल्ला खान, प्राध्यापक समीउद्दीन सिद्दीकी, सेलू शहरातील अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे पठाण रशीद खान इंजिनियर, हाजी शेख रफिक सर, शेख शमशुद्दीन यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सूफी एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे सचिव तथा डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलूचे मुख्याध्यापक अलहाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर म्हणाले की, या अशांत काळात विद्यार्थी त्यांच्या पूर्वजांचा इतिहास विसरले आहेत आणि मोबाईल फोनच्या अयोग्य वापरामुळे त्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. या इस्लामिक क्विझचा उद्देश विद्यार्थ्यांना पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे चरित्र, पैगंबराच्या घटना आणि पवित्र कुराणबद्दल ज्ञान मिळवणे हा आहे. अल्लाह पाकच्या कृपेने आम्ही या ध्येयात यशस्वी झालो आहोत. 10 दिवसापूर्वी विद्यार्थ्यांना 512 प्रश्नांची एक पुस्तिका देण्यात आली होती आणि त्यातून 100 प्रश्न विचारण्यात आले होते. सेलूच्या विविध शाळांमधील 207 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आणि सुमारे 40 विद्यार्थ्यांनी 80पेक्षा जास्त टक्के गुण मिळविले. विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम केले याचा हा पुरावा आहे, म्हणून बक्षिसांची रक्कम 6,000वरून 11,000 करण्यात आली आणि ही रक्कम सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आली. पहिले बक्षीस डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलूच्या विद्यार्थिनी अदिना फिरदोस जावेद खान यांनी जिंकली आणि तेच पहिले बक्षीस जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आयशा मरियम यांनी जिंकले. अनाबिया इस्माईल कुरेशी आणि डॉक्टर झाकीर हुसेन हायस्कूलच्या खतीजा अब्दुल मजीद हिने दुसरे पारितोषिक जिंकले आणि फिजा इब्राहिमने तिसरे पारितोषिक जिंकले. त्याचप्रमाणे शालेजा प्राथमिक शाळा अदिबा नईम अन्सारी आणि खान अब्दुल गफ्फार खान हायस्कूलच्या हुझेफ खान हिने तिसरे पारितोषिक जिंकले. त्याचप्रमाणे यासिर उर्दू हायस्कूलकडून फिजा इब्राहिम हिने तिसरे पारितोषिक जिंकले. याशिवाय 10 विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात आले आणि स्पर्धेतील सर्व सहभागींना प्रमाणपत्र देण्यात आली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मुसळधार पावसातही विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार वितरण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शेख रिजवान, इर्शाद खान, हाफिज मोहम्मद जुनेद नदवी, शेख मोहम्मद लईक, शेख अहमद, सय्यद हमीद भाई, सय्यद साबेर, मोहम्मद अब्दुल वासी यांनी अथक परिश्रम घेतले.
शेवटी सुफी सोसायटीचे सचिव तथा डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलूचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सुफी सर यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.